नमस्कार, मी निखिल सुकरे, बातमी टीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर पुणे महापालिका ही एक उत्तम काम करणारी महापालिका म्हणून नावलौकिक मिळवलेली महापालिका म्हणून ओळखली जाते. पुणे महापालिकेचा मिळकत कर विभाग सुद्धा गेल्या काही दिवसांमध्ये खूप चर्चेला गेला होता. संगणक प्रणाली अद्ययावत करून उत्तम प्रकारे कारभार केल्यामुळे केंद्रीय शासनाकडून त्यांना पुरस्कार सुद्धा देण्यात आलेला होता. परंतु आता याच पुणे महापालिकेची चर्चा वेगळ्या अंगाने सुरू झाली आहे. ते म्हणजे की या महापालिकेचा मिळकत कर विभाग आहे, या विभागाचं जे काही खाजगीकरण करण्याचा जो घाट घातला जातोय का, असा प्रश्न उपस्थित राहतो आहे. आता या सगळ्या गोष्टीमध्ये पुणे महापालिकेने यावर्षीचा मिळकत कर विभागाचं टार्गेटचा जवळपास 2,500 कोटींचं ठेवण्यात आलेलं होतं. परंतु आता एका खाजगी कंपनीकडून या महापालिकेसाठी CSRच्या माध्यमातून सॉफ्टवेअर अवेलेबल करून देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आणि या फ्रीमध्ये मिळणाऱ्या सॉफ्टवेअरच्या लालसेपोटी महापालिका या विभागाला एका कंत्राटी किंवा खाजगी कंपनीच्या हातामध्ये सोपवते की काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि या कंपनीचे अजून अशा प्रकारचा करार झालेला नाही, परंतु या कंपनीचे जे काही कर्मचारी आहेत सॉफ्टवेअर मॅनेजमेंटसाठीचे, ते या मिळकत कर विभागामध्ये उठबस करत असल्याची माहिती सुद्धा समोर येताना पाहायला मिळते. खरं तर या संगणकीय प्रणालीचा 2008 पासून वापर केला जातो आणि त्यामुळं त्यांचं काम सुद्धा बऱ्या प्रकारे सोपं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. परंतु आता या तंत्रज्ञानाच्याच घाटामध्ये एका मिळकत कर विभागाचं पूर्णतः खाजगीकरण होईल की काय, असा प्रश्न उपस्थित राहतोय. अशा बाबतचा कुठलाही करार अजून महापालिकेने केलेला नाहीये, परंतु याबाबतची माहिती बाहेर येताना पाहायला मिळते. या खाजगी बँकेनेच, जी बँक CSRच्या माध्यमातून सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करते, याच खाजगी बँकेने एका कंपनीचं नाव सुचवलेलं आहे, जी कंपनी की ऊर्जा क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि ही कंपनी आता या महापालिकेचा मिळकत कर जो काही विभाग आहे त्याचं सॉफ्टवेअर सांभाळणार असल्याची माहिती समोर येताना पाहायला मिळते. खरं तर कर आकारणीपासून रचनेमध्ये मोठे बदल होतील, दंड आकारणीमध्ये मोठे बदल होतील, वाढीव दंड आकारण्यात येईल, अशा प्रकारच्या अनेक कामं या मिळकत विभागाच्या माध्यमातून करण्यात येतात. परंतु आता ही सगळी कामं जर एखादा खाजगी सॉफ्टवेअर खाजगी कंपनी करणार असेल तर त्यामध्ये किती विश्वासार्हता राहील, किती चांगल्या प्रकारे हे काम केलं जाईल, असा प्रश्न सुद्धा उपस्थित राहतो. मिळकत कर विभागाच्या बाबतीत बोलत असताना अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज BP म्हणतात की मिळकत कर विभागातील संगणक प्रणाली 2008 पासून अद्ययावत केली आहे, ती अद्ययावत केली जाणार आहे. यासाठी एका खाजगी बँकेकडून सॉफ्टवेअर मोफत उपलब्ध करून दिले जात आहे आणि गेल्या 3-4 महिन्यांपासून ही प्रक्रिया सुरू आहे. महापालिका यासाठी कोणताही खर्च करत नाही. ही बँकचा 8 कोटींचा CSR देत आहे. त्यासाठी बँकेने नियुक्त केलेली कंपनी महापालिकेसोबत काम करणार आहे आणि यासाठी खाजगी कंपनीचे कर्मचारी महापालिकेची माहिती व्हावी यासाठी काम करत आहेत. यात गैरप्रकार होणार नाही. परंतु पृथ्वीराज बीपी यांनी हे सगळं बोलल्यानंतर सुद्धा खाजगी कंपनीचे कर्मचारी येऊन या ठिकाणी काम अद्ययावत करणार आहेत, काम पाहणार आहेत. त्यामुळं या कामाकडे किती किती विश्वासार्हतेनं, किती विश्वासानं पाहिलं जाऊ शकतं यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. परंतु महापालिकेतील वेगवेगळ्या विभागांचं मिळकत कर विभागाचं कंत्राटीकरण किंवा खाजगीकरण करून काय साध्य करू पाहते आहे हा प्रश्न सुद्धा उपस्थित राहतो. आणि नागरिकांच्या मिळकत कराचा जो काही वाटा आहे, जो काही मिळकत कर मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो आहे, याची विश्वासार्हता किती प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये राहील हाही प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित राहणं साहजिक आहे. बातमी टीव्हीसाठी निखिल चुकरे, पुणे.